अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची एकशे पाचवी सर्वसाधारण सभा रविवारी सकाळी अकरा वाजता सुखकर्ता लॉन्स, कल्याण रोड येथे होत आहे. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात शिक्षक बँकेला आठ कोटी त्रेसष्ट लाखांचा नफा झाला असून सभासदांना साठ टक्के प्रमाणे लाभांश देण्याची शिफारस सर्वसाधारण सभेसमोर ठेवली आहे. शिक्षक बँकेच्या आज रोजी पंधराशे कोटींच्या दरम्यान ठेवी असून अकराशे कोटींचं कर्ज वितरण झालंय. गेल्या आठ वर्षांपासून सभासद हिताचा बँकेत कारभार सुरू असून तो यापुढे सुरू राहील अशी ग्वाही शिक्षक बँकेचे चेअरमन बाळासाहेब सरोदे यांनी दिली.
अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेला सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये का काटकसरीचा कारभार करूनही आठ कोटी साडेआठ कोटीच्या आसपास नफा झालेला आहे आणि या नफ्यातून आम्ही कोणत्याही तरतुदी न करता आमच्या सभासदांना जास्तीत जास्त डिव्हिडंड देण्यासाठी म्हणजेच तो सात टक्के आम्ही तो प्रस्तावित केलेला आहे आणि आम्ही आमचा सभासद निश्चितच या सात टक्के डिव्हिडंडसाठी आम्हाला मंजुरी देईल ही आमची अपेक्षा आहे. आणि सभासदांच्या इच्छेनुसार आम्ही पुढेही काटकसरीचा कारभार या ठिकाणी करणार आहोत आणि सभासदांच्या मागणीनुसारच एक्केचाळीस लाखामध्ये आणखीही कर्ज वाढ करण्याचा आमच्या संचालक मंडळाचा मानस निश्चित राहील. आणि आम्ही जे वचननामा दिलेला आहे या वचननाम्यानुसार की कर्जाचा व्याजदरसुद्धा कमीत कमी करण्याचा आमचा अजून कमी करण्याचा प्रयत्न आमच्या संचालक बोर्डाचा राहील. धन्यवाद.
परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं मी विशेष अभिनंदन करतो, कारण कालच आमचा शिक्षक दिन झाला. त्यानिमित्ताने सुद्धा आपण सर्वांनी आमच्या बांधवांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आमची आठ तारखेला सुखकर्ता लॉन, कल्याण रोड, अहमदनगर या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा होत आहे. त्यानिमित्ताने या सभेस उपस्थित असलेले माझे सहकारी बाळासाहेब सरोदे सर, आमच्या मंडळाचे नेते राजकुमारजी साळवे सर, सुरेशजी निवडुंगे सर, माजी व्हाय चेअरमन साहेबराव अनाप सर, त्यांच्यासोबत आलेले सर्व श्रेष्ठी तसेच सर्व संचालक मंडळ, या ठिकाणी आमचा जो कारभार आहे तो आम्ही ऐक्य मंडळ, शिक्षक भारती एकल मंच आणि गुरुमाऊली मंडळ दोन हजार पंधराच्या माध्यमातून अतिशय पारदर्शक पद्धतीने पार पाडत आहोत. सभासदांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या तेवीस चोवीस सालामध्ये आम्ही आठ कोटी त्रेसष्ट लाखाचा विक्रमी नफा मिळून सभासदांना साठ टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात नफा वाटणीतून डिव्हिडंड वाटप करणार आहोत.
बँकेची एकशे पाचवी सर्वसाधारण सभा अकरा वाजता सुखकर्ता लॉन्स या ठिकाणी होत आहे. सर्व सभासदांनी मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित राहावं अशा प्रकारची मी त्यांना नम्र विनंती करतो आणि सभासद हिताचा काटकसरीचा कारभार यापुढेही चालू राहील आणि सर्वसाधारण सभेत बहुमताने जे निर्णय होतील तेच त्या ठिकाणी मंजूर केले जातील. सर्वांच्या मताचा आदर निश्चितपणे शेवटपर्यंत केला जाईल. सर्वांना बोलण्याची संधी दिली जाईल. सर्व संघटनांच्या प्रमुखांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊनच या ठिकाणी या सर्वसाधारण सभेतील विषय मंजुरीसाठी आम्ही या ठिकाणी ठेवतोय. सभासदांची जी कर्ज मर्यादा वाढीची मागणी पाच लाखांची आहे, कर्जावरील व्याजदर कमी करण्याची जी मागणी आहे त्याही बाबत संचालक मंडळ दोन दिवसात अभ्यास करून योग्य तो निर्णय घेतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
शिक्षक बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शिक्षक नेते सुरेश निवडुंगे, राजकुमार साळवे, साहेबराव अनाप, विद्याताई आढाव, अर्जुन शिरसाट, बाबा खरात, आर टी साबळे, राजू रहाणे, किसन खेमनर, बाळासाहेब मुखेकर, राम वाघचौरे आदी नेते उपस्थित होते. यावेळी शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन रमेश गोरे यांनी सभासद कल्याण निधीमधून सभासदांच्या पाल्यांना पारितोषिके आणि आजारी सभासदांना पंचवीस हजार रुपयापर्यंत वैद्यकीय मदत वैद्यकीय मदत केली असून सभासदांचा वाढलेला मृत्यूदर आणि वाढलेली कर्ज मर्यादा यामुळे सभासदांचा कर्ज निवारण निधी सध्या शिल्लक नाही. हा निधी वाढविण्यासाठी विनापरवाना परतावा एक हजार रुपये ठेवा घेण्याचा आणि कुटुंब आधारमधील पावणे दोन कोटींची रक्कम या निधीत वर्ग करण्याचा पोटनियम दुरुस्तीसाठी ठेवला असून नगर आणि जामखेड कार्यालयासाठी स्वमालकीची जागा घेण्याबाबत शिफारसी मंजुरीसाठी ठेवली आहे. जिल्ह्यातील मंडळाच्या आणि संघटनांच्या प्रमुखांशी चर्चा करून सर्व सभासदांच्या बहुमतानेच सर्वसाधारण सभेत ठराव मंजूर केले जातील. सर्व सभासदांना बोलण्याची संधी दिली जाईल असे आश्वासित केलंय. यावेळी संचालक सर्वश्री कैलास सारोकते, अण्णासाहेब आभाळे, भाऊराव राहिंज, शशिकांत जेजूरकर, योगेश वाघमारे, माणिक कदम, सूर्यकांत काळे, संतोषकुमार राऊत, ज्ञानेश्वर शिरसाट, शिवाजी कराड, दिनेश खोसे, विठ्ठल फुंदे, सुनील गायकवाड, अरविंद शिर्के, अशोक गुरव, सुनील मते, उषा येणारे, वसंत कर्डिले आदी उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.